अ, दादा नमस्ते, आपलं नाव?
माझं नाव पवन भोईर.
बरं, काय सांगाल आज अ, तुमच्या जोडीने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तुमच्या जोडीचे दोन्ही बैलांची नावं सांगा पहिल्यांदा.
यो पक्षा आणि तो रायफल, घरचाच रायफल, घरचा सास घरचा ड्रायव्हर.
आणि त्या जोडीला कोण पळाला? घरचा घरचा साजच पळाला. आणि घरचा ड्रायव्हर, ड्रायव्हरचं नाव काय?
अरे जरे पडके पनवेल.
बरं बरं, काय सांगाल कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं होतं? घरचीच गाडी का पळवा वाटली तुम्हाला?
आम्ही घरचीच गाडी पळवतो बिंजोडला पण आणि आता मैदानाला पण आम्ही बी घरचीच गाडी पळवतो.
हां, बरं बरं. आणि गाव कोणतं तुमचं दादा?
पडगे पनवेल.
अ, इथनं किती लांब आहे?
इथना होईल ऐंशी होईल ना?
बरं हां, पंचवीस पंचवीस तीस वीस ते पंचवीस किलोमीटर.
किती होईल कसं?
बरं बरं बरं. आणि दादा विशेष म्हणजे अं, काय सांगाल कितव्या गटात तुम्ही पळाला आज पहिल्यांदा?
पहिले आमची चिठी कालच निघलेली तेवीसमध्ये.
हां
किती नंबर? सात नंबर ना, सहा नंबर तास ना ना नऊ नंबर तासाला पहिले निघली आणि सेमीला सात
हां आणि त्यानंतर हां
दोन्ही दोन्ही मालकांनी नको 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 नको
नंबर, सेमीला सातला, फायनलला सातला.
बरं
दादा काय आनंद आहे आजचा? अं, जवळपास वीस किलोमीटर वर अंतर आहे तुमचं घराचं. एक प्रकारे भागाचं मैदान आहे तुमच्या.
दोन्ही मालकांनी चिठ्ठी उचला.
काय आनंद आहे, वेगळा आनंद आहे.
बघ, एका चिठ्ठीमध्ये गोल केलेला आहे आणि एक चिठ्ठी कोरी आहे.
आनंद आहेच ना, आपले मुंबईचा आनंद आहे ह्यो.
ज्याच्यामध्ये गोल असेल त्याला चार नंबरचा बक्षीस, ज्याच्यामध्ये
आपण वरती जाऊन किती पण आपण बक्षिसं केलेत पण ह्यो मुंबईचा
होय
सॉरी पाच नंबरचा बक्षीस
आनंद आपल्याला मान महत्वाचा आहे ना.
बरं
मैदान कशा रीतीने संपन्न झालं कमिटीनं?
एक नंबर झाला.
जी कोरी आहे ती सहा नंबरचा बक्षीस.
बरं, मग आता क्विड गाडी काय आता घरीच ना?
घरीच घरीच.
का गाडीचा कलर कसं काय?
बघा,
गाडीचा कलर तर लाल आहे.
दोन्ही मालकांनी चिठ्ठी उचलणार, कोण उचलणार नाही. एक खाली गेले,
गरीब आहे
ह्याचा
थांबा, ती वर टाका, परत टाकू, परत टाकू, थांबा.
ह्याचं नाव काय?
पक्ष
तू एक आहे ना दादा?
मित्रांनो पक्षा नाव आहे. क्विड गाडी म्हणली की त्यांनी उडी मारली, काय सांगाल त्या
तो तसाच, तो सुट्टीला पण तसाच करतो.
त्याच्या उडीमुळेच तुम्हाला आज क्विड गाडी मिळाली, काय सांगाल?
हा गोल आहे
आता आहे एकच कान डावा कान फिट पडतो पब्लिकला.
पाच नंबरला, सहा नंबरला,
बर
ए- एक प्रकार बैलाला पण कळते की आज आपण खुश केलंय आणि त्याचा त्याचा जो जल्लोष आहे तो आता उडीमधनं दिसून आला म्हणावा लागेल.
फक्त दहा एक यांना. चला, यांना पाच नंबर आणि सहा नंबर देऊ टाका. सहा नंबर या.
जल्लोष तर आहेच. आता गावात पण आम्ही बँड सांगतो, बँड केले.
मनीष पाटील वाघुल ठाणे, आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन. या या, चला बक्षीस घ्या, बक्षीस घ्या.
दादा आज संपूर्ण महाराष्ट्र गाजवलेले नामांकित बैल आज मैदानात दाखल झालेले.
पाच आणि सहाचा बक्षीस घेऊन टाका.
अं, वाटलेलं का सकाळी ज्यावेळेस आलेलं त्यावेळेस की बाबा आज एक नंबर आपली गाडी करेल?
राजू शेठ बक्षीस देऊन टाका पटापट. चला
गट निघला तेव्हा आम्हाला एक कुठलीच गाडी नव्हती टॉपची.
हा.
सेमीला होती गाडी टॉपची, नंतर फायनलला पण सगळ्या टॉपच्या होत्या. सगळ्या आपण काय पराभव जा केल्या, आपण एक नंबर केला.
हां बर बर
अं, यापूर्वी ही जोडी क- किती वेळा पाहिलेली आणि कसे निकाल होते काय?
आता पंधरा बिनजोड झाले त्यांच्या.
बर
बर.
हा, वरती पण दोन तीन मैदानं केली आहेत या
बर.
अं, दादा अं, मुंबईमधलं तीन फेऱ्याचं मला वाटतंय या फाटीवरचं दुसरं मैदान आहे.
गाडीने.
कस?
चला
मागचे मागचे मागच्या वेळी आम्ही येऊ आणि आमच्या घरी एक दुसरा आहे दुश्मन म्हणून गट काढलेला, सेमीला मार केलेला.
अरे जा की सांगून ये बाह्या त्यांना, जा की हात करून ये.
बर,
यंदा आता या वर्षी आम्ही एक नंबर करून दाखवला.
म्हणजे एक प्रकारे मागच्या वर्षीची कुठेतरी उणीव आज अं, म्हणजे त्याने पूर्ण केली आणि आज अं, विजय संपन्न
हम्म.
चला बक्षीस घेऊन जा आपला.
करून क्लोज केलं.
दादा, अं, काय सांगाल, आम्ही पाहतोय तुमच्या शर्टच्या आडून अं, काहीतरी टॅटू काढलेला आहे, त्याच्याविषयी सांगा पाहिलं.
बैल आहे महबूब.
महबूब.
वाढ- वाढला तो.
हा.
अखिल शेठ भोपळकर यांच्याकडनं या बक्षीस देण्यात आले, त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद.
बर बर
एक फोटो घ्या, चला पटापट.
बर, महबूबची आठवण.
पाच नंबरचं बक्षीस झालं, सहा नंबर झालं, चार नंबर आले.
परत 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 एकदा परत एकदा दाखवा.
चार नंबर पैसे घरी पाठवतो.
दादा, काय सांगाल, महबूबची आठवण झाली का नाही आजच्या विजय मिळाला?
झाली. महबूबनी तर आमदार केसरीला आम्हाला तिथे एक बाईक जिंकलेली आहे, खासदार केसरी.
चला, चार नंबर आले.
आणि काही कारणास्तव वाढला तो.
बर बर आजचा आनंद कसा आहे, काय म्हणाले घरातले?
आजचा आनंद
सहा नंबर झाला, घेतली का त्यांनी? सहा नंबर आले.
लगेच बँड सांगलं घरी.
घरी बँड सांगितले.
एक प्रकार मेहबूबचा आशीर्वाद.
अरे बाबा, आता नको, झाला वेळ संपला सगळा.
आशीर्वाद याजवलंय महबूबचा.
सगळं झालं बक्षीस.
महबूबनी याला शिकवलं लहानपणी.
बर.
घरचा बैल आहे का कसं काय, जरा इतिहास सांगतो थोडा बैल.
यो आम्ही माळशिरसवरून घेतलेला आहे. सगळे अजून घरी चार आहेत, रायफल यो, अजून दोन वारले.
हा माळशिरस मध्ये कुणाकडे घेतला होता?
हे अनिल जाधव बनवले.
बर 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 आणि तो तो कुठनं घेतला होता?
तिथनं तिथनं तो घरचे गायचं आहे त्यांचे.
तिथनं दोन्ही ही गाडी अ, वरती अ, सातार भाग, पुणे भागामध्ये येते का?
राजेश्वर, घ्या ना पुढचं बक्षीस घ्या.
यो पुणे भागात जाते ना सेकंदाला.
पुढचं बक्षीस घ्या.
पुणे भागात कोण नियोजन करतं तिकडं?
पुणे भागात आम्हीच जातो इथनं घेऊन.
इथनंच घेऊन जाता तुम्ही.
पुढचं बक्षीस घ्या, चला.
त्यांचं बैल असतं, ते फोन करतो, आम्ही याला घेऊन जातो.
बरं, आता मग पुणे भागात सातारा भागात पळायला येणार का आता तिकडं?
चला, खासदार केसरी दोन हजार पंचवीस बक्षीस घ्या. सहा नंबर आले, सहा नंबर आले.
हा, येणार
बर.
बक्षीस घेतात का नाही? हे काय आलं ना, घ्या ना बक्षीस.
दादा पण आहेत आपल्या समोर. दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? माईक दे फक्त बस त्यांना, माईक दे फक्त. अं, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्याच्याविषयी काय सांगाल?
आता त्याचा विषय सांगायचा तर अजून तो आता दात काढले चौसा.
बर.
आता तो धुमाकूळच घातले मुंबईमध्ये.
चला, अभिनंदन चालकाचे आणि मालकाचे अभिनंदन.
अख्ख्या जोडीने.
मोठा चॉकलेट ग्रुप कल्याण यांच्याकडनं.
पंधरा गुलाल झाले, पंधरा, एकही पराभव न झाला.
बरं, आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद तर एकच नंबर.
सेलिब्रेशन जबरदस्त होणार का?
काय समर्पित कोणाला कराल आजचा विजय?
होणार ना, शंभर टक्के.
आजचा आजचा विजय कुणाला समर्पित कराल?
समर्पित कोणाला कराल?
आता महबूबला.
चला, पुढचं बक्षीस किती नंबर आहे?
बर. धन्यवाद.
किती नंबरचे आता? चार नंबर आले ना?
सुंदर अशी मुलाखत दिली तुम्ही आणि नक्कीच भविष्यामध्ये पण ही जोडी आम्हाला पाहायला मिळेल का?
यांना द्या. सारे शेट देऊन टाका.
मिळेल ना, शंभर टक्के. तुम्ही कधी या मैदानात, ते येत असतात, बाईट घेत.
चला, चार नंबर आले, घ्या, चार नंबर आले.
धन्यवाद.